घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
बाजूला ठेवून संजय काका पाटलांना बहुमतांनी निवडून द्या असे मत युवा नेते सुहास बाबर यांनी विट्याच्या भरसभेत ग्रामस्थांना आवाहन केले.
यापूर्वी अनेकदा भाषण करता अण्णा आपण सर्वांनी आटपाडी तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सभा केल्या. खानापूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये गावभेटी करताना थोडंसं निश्चितपणे एक सांगावं असं वाटतंय की आपल्या सर्वांच्या सहकार्याने संजय काकांचा विजय व्हायला काही अडचण येणार नाही याची मला खात्री निश्चितपणे या ठिकाणी मला व्यक्त केली तर काही अडचण होणार नाही. मी अनिल भाऊंचा एक सदस्य म्हणून, त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून, अनिल भाऊंच्या पार्टीचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नीताताई बोलायला उभा आहे. मी एक खात्री निश्चितपणे देतो की अनिल भाऊ असते तर आज कदाचित चित्र वेगळं असतं. खूप मोठ्या मताधिक्यानं संजय काकांना या ठिकाणी आम्हाला ताकद देता आली असती. पण अनिल भाऊंना जाऊन तीन महिने झालेत. भाऊंच्या पश्चामध्ये थोडंसं एक महिना दीड महिना आम्हाला त्यातून सावरण्यासाठी गेला होता. पण एक मला आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी निश्चितपणे सांगायचं आहे, मी तुम्हाला अनेकदा सांगितलंय की संजय काकांसाठी का काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक ही देशाचा पंतप्रधान कोण असावा हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक ना तुमचं आमचं भांडण, भावकीचं भांडण, ना ग्रामपंचायतची निवडणूक आहे, ही ना झेडपीची निवडणूक आहे, ना विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपला देशाचा नेता कोण असावा, आपल्या देशाचं पंतप्रधान ठरवण्याची ही निवडणूक आहे. आणि मला असं वाटतं की हे अनिल भाऊंचे सर्व कार्यकर्ते ह्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. सात जानेवारीला अण्णा भाऊंचा वाढदिवस झाला होता. कसल्याही निवडणुकीची चर्चा नसताना सात जानेवारीला भाऊंनी आम्हाला कार्यकर्त्यांना आदेश दिला होता की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचा आहे आणि ते देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला शक्ती उभा करायचा आहे. तो आदेश प्रमाण मानून आम्ही आजही त्या ठिकाणी संजय काकांचं काम करतो. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोण काय म्हणते कोण काय म्हणते याला फारसं महत्त्व नाही. आपल्यातले सगळे वाद, आपल्या अंतर्गत असलेले सगळे वाद बाजूला ठेवून निश्चितपणे आपल्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवार संजय काकांना आपल्याला मोठ्या ताकदीने निवडून आणायचं आहे, यासाठी ताकदीने प्रयत्न करावा मी अशी विनंती करणार आहे.
भाजप सरकारने तीन महिन्यात तब्बल एक हजार कोटींचा निधी खानापूर आटपाडीला दिला आहे.
की अनिल भाऊ गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, खूप मोठा आधार आमच्या पार्टीला, आमच्या कुटुंबाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना देण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. बाबा भाऊ गेल्यानंतर आम्हाला ह्या आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आपले पी डब्ल्यूचे मिनिस्टर, त्यांनी रस्त्यांच्या कामासाठी जवळपास सातशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा निधी या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी दिला आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं टेंडर व्हावं, ते आचारसंहितेच्या आधी व्हावं, ही विनंती ज्यावेळेला आम्ही डी सी एम साहेबांना केली होती, देवेंद्र फडणवीस साहेबांना, त्यांनी ते ताबडतोब मान्य केली आणि आचारसंहितेच्या अगोदर त्यांनी टेंडर केलं. हे सगळं करतायत हे आपणा सर्वांच्यावरती प्रेम आहे म्हणून करतायत. आटपाडीला जवळपास ऐंशी पंच्याऐंशी कोटी रुपयाचा निधी दिला, खानापूर नगरपंचायतीला काही निधी पंचवीस कोटी रुपयाचा दिला. येत्या काही दिवसामध्ये विटा नगरपालिकेला एक ऐंशी नव्वद कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेसाठी देत आहेत. भाऊंच्या पश्चात जर ही मंडळी आपल्याला तीन महिन्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा निधी देत असतील तर आपणा सर्वांची नैतिक जबाबदारी आहे की आपल्याला कसलाही इतर वेगळा विचार न करता महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं निश्चितपणे आपल्याला ताकद उभा करावी लागेल. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, एक गोष्ट नीताताई आम्हाला जी अनुभवास आली आहे ती गोष्ट अशी आहे की आपण लोकसभेचा प्रचार शेवटी असा आहे, नगरपालिकेचा निवडणूक असेल, झेडपी असेल, पंचायत समिती, विधानसभा, ग्रामपंचायत, आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असतो, पण लोकसभेच्या निवडणुकीला आपण तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करत नाही. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता फक्त चार दिवस आपल्या हातामध्ये आहेत, तर जास्तीत जास्त शेवटच्या घटकापर्यंत पोहोचा, आपलं चिन्ह पोहोचलं पाहिजे. त्या बूथ केंद्रावरती दोन मशीन आहेत, त्यामुळे आपल्या उमेदवाराचं कुठं नाव आहे, त्याचं चिन्ह कुठं आहे हे लोकांपर्यंत ताकदीनं पोचवून जे मतदान आत्तापर्यंत झाले दोन टप्प्यामध्ये, त्या दोन्ही टप्प्यामध्ये मतदान अतिशय कमी प्रमाणात झाले. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकत्र येऊन मतदान जास्तीत जास्त करून घेणे आणि आपल्या उमेदवाराच्या कमळ ह्या चिन्हावरती बटन दाबून संजय काकांना निश्चितपणे मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा. जो आदेश आपल्याला भाऊंनी दिला होता की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याची आपली भूमिका आहे, ती भूमिकेसाठी आदरणीय संजय काकांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
त्यासाठी आपण संजय पाटील यांना साथ देणे गरजेचे आहे, असे मत यावेळी युवा नेते सुहास बाबर यांनी व्यक्त केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.